नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. जालना बाजारात साठ रुपये किलोने भेंडीची विक्री होत आहे. सध्या बाजारात भेंडीची आवक कमी दिसून येते, त्यामुळे भेंडीचे भाव वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान मागील महिन्यात बाजारात भेंडीची आवक वाढल्याने भेंडीचे भाव घसरले होते. मात्र आता भेंडीची आवक कमी झाल्याने बाजारात भेंडीचे भाव वाढले आहेत. दरम्यान यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसत आहे. प्रत्येक पाच किलोमीटरवर वातावरण आणि जमिनीत बदल आढळतो. त्यामुळे आता केळी पिकासाठी ए आय आणि सेन्सर तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तापमान, हवेचा वेग, वातावरणातील आर्द्रता, पाण्याचे प्रमाण, पाण्यातील घटक व जमिनीतील पाण्याचे प्रमाण आदी बाबींची माहिती ए आय तंत्रज्ञानातून मिळणार आहे, असे मत कृषी विज्ञान केंद्राचे विषय विशेषतज्ञ भरत टेमकर यांनी व्यक्त केले. हिंगोली जिल्ह्यात रविवारी मध्यरात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे केळी बागांचे मोठे नुकसान झाले. झाडे मोडून पडल्याने शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून तात्काळ पंचनाम्याची मागणी झाली आहे. सांगली जिल्ह्यातील पाच मोठ्या सूतगिरण्यांचा थकीत कर्ज वसुलीसाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेने तिसऱ्यांदा लिलाव प्रक्रिया सुरू केली आहे. या सूतगिरण्यांकडे तब्बल एकशे चौतीस कोटींपेक्षा अधिक मुदलाची थकबाकी आहे. राज्यातील चार मोठ्या सिंचन व जल प्रकल्पांना एकूण अठरा हजार सहाशे सतरा कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता मंत्रिमंडळाने दिली आहे. कोकण, खानदेश आणि रायगड जिल्ह्यात हे प्रकल्प राबवले जाणार असून पिण्याचे पाणी आणि सिंचनासाठी हा महत्त्वाचा टप्पा मानला जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात आल्याची काढणी सध्या जोमात सुरू असून शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षांना जोरदार धक्का बसलाय. उत्पादन खर्चाचाही ताळमेळ बसवताना घालमेल होत आहे. आले उत्पादकांना सध्या अडचणीतून सामोरे जावे लागत आहे. सध्या बाजारात आल्याच्या अवघ्या दर क्विंटलला तेवीसशे ते पंचवीसशे रुपयांदरम्यान आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कॅनिंगच्या आंबा दरात मोठी घसरण झाली आहे. कॅनिंग आंबा हंगाम अंतिम टप्प्यात असून सध्या प्रति किलो अठ्ठावीस ते तीस रुपये दराने आंबा खरेदी केला जात आहे. नाशिक, पुणे आणि स्थानिक प्रक्रिया उद्योजकांनी पंचवीस हजार टन आंबा खरेदी केल्याचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्यात सोळा ते अठरा मे दरम्यान झालेल्या अवकाळी पावसाने मोठं नुकसान केलंय. धारणी तालुक्यातील पाचशे अठरा हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय, तर तीनशे पाच घरांची पडझड झाली आहे. याशिवाय अकरा मोठे व सहा लहान पशुही मृत्युमुखी पडले आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.